येत्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजप चांगलीच तयारीला लागलेली दिसते. ठाकरे गटाला धोबी पछाड देण्याची तयारी भाजपानं मुंबईत सुरू केली आहे. अशातच ठाकरेंना धोबी पछाड देण्यासाठी भाजपचा मेगा प्लॅन आहे आणि त्याचा डाव त्यांनी आदित्य ठाकरेंच्या वरळीतच आखल्याचं बोललं जात आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. त्याचं झालं असं की येत्या निवडणुकांच्या अनुषंगानं आदित्य ठाकरेंच्या Worli मतदारसंघात भाजपनं ठाकरे गटाला धोबीपछाड देण्याची तयारी सुरू केली आहे. तरुण खेळाडूंना आकर्षित करण्यासाठी मुंबई उपनगरचे पालकमंत्री mangalprabhat lodha यांनी येत्या सव्वीस जानेवारीपासून एकोणीस फेब्रुवारीपर्यंत श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ या स्पर्धेचं आयोजन केलंय. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुंबई शहर आणि उपनगरात पहिल्यांदाच देशी खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेची सुरुवात आदित्य ठाकरेंच्या विधानसभा मतदारसंघातूनच होणार आहे. येत्या सव्वीस जानेवारीला वरळीतल्या जांभोरी मैदानात या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा होणार आहे. या स्पर्धेत लगोरी, लेझिम, लंगडी, पंजा लढवणे, दोरीच्या उड्या, रस्सीखेच, फुगडी, मल्लखांब, कबड्डी, मानवी मनोरे, आखाडा कुस्ती, पावनखिंड दौड, खो खो, विटी दांडू, शरीर सौष्ठव स्पर्धा, ढोल ताशा या सोळा पारंपरिक खेळांचा समावेश असणार आहे. तर यासाठी आतापर्यंत तरी जवळपास सव्वा दोन लाख खेळाडूंनी नोंदणी केल्याची माहिती मिळते. त्यामुळे अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून भाजप मतदार राजाला आणि विशेष म्हणजे तरुणाईला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट विरुद्ध भाजप असा राजकीय सामना आता खेळाच्या मैदानातही रंगण्याची शक्यता आहे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.